नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज जयूनं तुमच्या साडी घातलेली आहे. ही माझ्या लग्नाची साडी आहे, तुम्हाला मी दाखवते. शालू आहे माझ्या लग्नाचा, पण ह्याला मी आत्ता आणलेली आहे तिकडून. तर तुम्हाला दाखवते मी, कारण शूट करायसाठी मी घातलेली. काल शूट केले, रील्स शूट केले माझ्या इंस्टाग्राम आयडीवर, राजश्री जयश्री सिस्टरच आहे आणि शेवटला 5 लावायचा आहे. इंस्टाग्राम आयडी मी ह्याच्यात टाकीन तरी पण. आणि मी आज ना म्हटलं साडी पॅकिंग करायच्या आधी म्हटलं खूप दिवस झाले, 17 वर्ष चालू आहे, तर साडीला धुतलेली नाही अजून. तर ब्लाऊज माझे का नाही, हे बघू शकता, ब्लाऊज सेम असा ग्रीन कलरचा आहे, असा असा होता. आता कुठं घावना झालाय मला. तर मला का नाही हे अशी काय मेकअप केला नाही, लिपस्टिक लावली, चंद्रकोर टिकली आणलेली आणि त्याच्या अदरवाईज काही नाही. गरमी खूप आहे दिल्लीत, म्हणून हे पाच तुम्ही फेसवर बघू शकता माझ्या, काय सुद्धा नाही, मेकअपसुद्धा नाही केलेला, फक्त लिपस्टिक लिपस्टिक लावली. कारण इंस्टाग्रामवर नाही मेकअप असला तरी मेकअप दिसतो, कारण रील्सवर आपल्याला मेकअप करण्यासाठी म्हणजे तिथं सगळे असेच असतात, चेहरा ना आपल्याला वाटतं किती सुंदर. इंस्टाग्रामवर खोलले ना, इंस्टाग्रामवर फोटो वगैरे सुंदर निघतात म्हणून माणसं. मी आत्ता खोलले, तुम्हाला पण माहीत आहे, हे पण यूट्यूब फॅमिलीबद्दल खोललेली आहे इंस्टाग्राम मी, कारण पर्सनल बोलायचं होतं राजश्री बरोबर. खूप ताई माझ्या बहिणी जुडलेल्या, त्यांच्यापर्यंत माझा नंबर कसा पोचवायचा, सोशल मीडियावर मी नाही पोचवू शकत नव्हते, त्यामुळं मी ह्याच्यात इंस्टाग्रामवरनं पर्सनल बोलून घेत होती. तर हा मी गजरा घेतलेला तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. तर असा आहे, काय सुद्धा नाही हो का, मला फोटो वाटेल हे असं केले, कांगवा पण केला नव्हता, पण हो का असं केलं मी. आणि एक मिनिट, कारण चिपचिप होतंय, गरमी खूप आहे, कूलर चालू फॅन चालू तरी काय काम होणे झाले. तर ही एक हे असं केलं, फक्त हे असं केलं होतं मी. हे बघा, रबड नाही लावलं, काही नाही. तर इथलं एक म्हणजे आता मेकअप करीन मी गरमीत, माझ्या साड्या घेऊन आले काठापदराच्या. हा एक काढलेला केस म्हणजे खूप आहेत माझी कटिंग केलेली, व्हिडिओ पण टाकीन कटिंग कसे करायचे. ही आहे राऊंड, पण मी एवढाच एक काढलेला. आणि हा आहे ना गजरे आहेत तसे आणलेले, हो असा आहे ना. वा, एक मिनिट, कुठं लूज तर नाही झालेला, म्हणजे मेकअप कसं केलं का थोडक्यात दाखवते. हे आहे, ह्याला असं केलं आणि ह्याला पण बांधलं नव्हतं, हो का, हे असं केलं मी फक्त, हे बघा असं केलं. आणि इंस्टाग्रामवर एक रील फक्त टाकले, एवढे म्हणजे काही प्रेम द्यायला लागलेत माझ्या बहिणी मावशी खूप. तर राणी कलर साडी आहे, शालू माझा लग्नातला आहे, मला असा कलर आवडत नाही, राणी मस्त आता मस्त वाटतोय, मी घातले.
खूप ह्यानं गरमीनं तुमच्यासाठी म्हणलं शालू फक्त घालायचा, लग्नाचा शालू ह्याच्यासाठी घातलाय. खूप आठवणी जुडलेल्या आहेत ह्याच्यासोबत, म्हणून कसं पण असो घालायचं म्हणलं आपलं लग्नाचा शालू, म्हणून मी घातलेला आहे. हा ब्लाऊज गोल्डन कलरचा एक शिवलेला माझ्याकडं तो आहे. ह्याच्यावरचा ब्लाऊज उंचीला आहे तर आहे. मी उंची भरपूर घालते ब्लाऊजची, इथपर्यंत घालते. हे का इथं आहे माझ्या ब्लाऊजची उंची, तर इथपर्यंत मी ब्लाऊज घालते इथपर्यंत. त्यामुळं नाड्या सुटले. मी डोरीच, मला डोरी पण आवडत नाही, डिझाईनदार ब्लाऊज पण आवडत नाही, पण आता खूप ब्लाऊज शिवायचे आहेत म्हणून मी डिझाईन वगैरे टाकीन बघू. तर काय सुद्धा हे बघा, असंच मेकअप काय नव्हता, शेंदूर फक्त लावलेला. तर त्यासाठी मी म्हणलं माझी पहिली शालू घालायची, लग्नाचा शालू घालायचा, म्हणून मी शालू घातलाय. माझ्या मावशीनी बहिणीनी लय कमेंट केलेला आहे इंस्टाग्रामवर. तर तुम्हाला इंस्टाग्राम माझी ID follow करायची असेल तर चला एक मिनिट सोनूला विचारून येते माझे किती के झालेत ते पण तुम्हाला मी फॉलोअर्स दाखवते. एक मिनिट, सोनूला त्यात दुसरा मोबाईल आहे, हा जावाई बापूचा आहे. तर सोनूला विचारून आली कारण तो दुसऱ्या मोबाईलमध्ये आहे, हा जावाई बापूंचा आहे. तर माझ्या इंस्टाग्राम IDचं बसून का नको दिसेना, तर सबस्क्रिप्शन खुललेलं आहे. मला 14K माझे कंप्लीट झालेले आहेत. माझे 14K, 14,000 माझे फॉलोअर्स आपल्या इंस्टाग्राम IDने भरभरून तुम्ही प्रेम दिलेत आणि इंस्टाग्राम IDवर माझे 14K, 14K पूर्ण झालेले आहेत. तर प्लीज माझ्या इंस्टाग्रामचे IDचं सबस्क्रिप्शन खुललेलं आहे, तर प्लीज फॉलो करा, फॉलो करा. जयश्री राजश्री सिस्टर आहे, शेवटला फाईव्ह मी तरी पण तुम्हाला ID टाकेन इथं. IDमध्ये काय काय आहे, म्हणजे नावं माझ्या IDची राजश्री जयश्री माझ्या बहिणीचंच नावानं आहे, फक्त शेवटला फाईव्ह लावायचा आहे. तर सबस्क्रिप्शन तुमच्या जयूच्या इंस्टाग्राम IDचं खुललेलं आहे, तर प्लीज मला सपोर्ट इंस्टाग्राम IDवर सुद्धा करा, कारण खूप गरजेचं आहे. तुम्हाला जिथं मला इथं एवढं प्रेम देतात तसंच तिथं द्या. आणि ही मी इंस्टाग्रामच्या ह्याच्याबद्दल नव्हती करत. आता मी तुम्हाला रील्स टाकल्यानंतर तुम्ही बोलचाला की जयू रील्स टाकले आणि साडी घातला आणि दाखवलं नाही, तर मेकअप करताना मेकअप केला असता तर मी 100% तुम्हाला ना पहिल्यापासून मी काय करते हे दाखवलं असतं. आता दाखवलंच का नाही, केस खोलले आणि जेवले बिवले व्यवस्थित, केस खोलले आणि ही टांगलं तसंच केस, काही कंगी करायची गरज नाही. माझी केस सुळसुळीत आहे आणि फक्त गजरा एवढा आहे केला, लिपस्टिक लावली, एक चंद्रकोर लावली आणि फक्त झालं. तर ह्याच्यानंतर मी काही सुद्धा म्हणजे असं वेगळं केलं नाही की मी तुम्हाला लांब थोडंसं ठेवून दाखवू का, एक मिनिट तुम्ही माझ्या मला बघा. म्हणजे हे बघा, हे माझ्या लग्नाचा शालू आहे, कारण खूप गरमी आहे ना, चिपचिप व्हायला लागले. इतकं चालते अजून खूप खाली खाली लोळपर्यंत घातलेली आहे साडी. अजून एक वेळ खाली करते.
उडायला लागली, इकडं तिकडं उडायला लागलेली आहे. तर तुम्ही बघा, अजून मागं सरते. ही अशी, ही अशी आणि ही वन साईड केलेला आहे मी. तर त्यासाठी मुलं खेळतात ना इथंच. तर कशी वाटते जयू तुमची साडीवर, तर नक्की सांगा. साडी तर लेडीजची शोभा आहे आपली, सोडा म्हणाव तसं. तर चला, मी तुम्हाला अजून राग राग यायला नको की साडी घातली, इंस्टाग्रामवर रील्स टाकते आणि इथं नाही टाकलं म्हणून म्हणायला नको, त्यासाठी. आणि आज प्रॉपर पेटीकोट घातलाय, कलरचा नाही, दुसराच कलर, कारण जाड आहे हे साडी म्हणून दिसणार नाही, म्हणून वन साईड करते जादा करून. ठीक आहे, मी मी वन साईडच करत असते. पोट वगैरे काही नाही तुमच्या जयूचं, तुम्ही बघू शकता, पोट वगैरे काही नाही, प्लेन आहे तसं. तर चला, व्हिडिओ आवडत असेल माझे इंस्टाग्राम आयडीवर जावा आणि इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा आणि सबस्क्रिप्शन माझं खुललेलं आहे इंस्टाग्राम आयडीचं. इथं जेवढं प्रेम देतात तिथं पण तसेच भरभरून भरभरून प्रेम द्या. ठीक आहे, तर आता बघू सणावाराला असे मध्ये आधी तुम्हाला साडीवर मी भेटेन. ठीक आहे, आता मेकअप वगैरे केला की नक्की साडी घालू, घातल्यावर तुम्हाला दाखवीन. ठीक आहे, तर पदूर असा आहे, लग्नात बिलकुल आवडली नव्हती, पण आज खूप दिवसानं बघितली. तर अविनाश आणि माझं लग्न, सॉरी, माझे पंडित आपल्या मिस्टरांचं नाव घेते, चला अविनाश रावांचं. तर त्यांचं खरं नाव दुसरं आहे, पण अवी बोलतात, अविनाश बोलतात, दोनच नावाने ते अविनाश ओळखतात लोक. तर अविनाश रावांच्या सोबत माझं लग्न शुभ विवाह झाल्यावर हा साडी माझ्या सासूबाई आणि वडिलांनी बाबांनी पसंत केलेली. तर आज 17 वर्षाचं माझं जुनं प्रेम, जुनी आठवणी, सगळ्या आठवण झाल्यात. खूप आवडायला लागले, खूप आठवत आहे. ती स्प्रेचा वास पण धुतलेली आहे 2-3 वेळा, तरी तो स्प्रेचा वास आहे ह्याच्यात. तर ती सगळं बॅकग्राऊंड खूप असं दगडफोड हाताफोड आलेली ती सगळं ह्या साडी बरोबर. मला साडी घालून बसायला येत नव्हती, कसं बसायचं, धुणं धुतल्यासारखं बसत होती, सगळे हसत होते लग्नात. तर अल्बम माझा राहिलाय, काढलं नाही, गडबडीत कुठे धावपळ चाललेली. अल्बम पण दाखवते, तुम्ही हसताना खरंच जयू आहे का. तर आज ती साडी आहे, त्या साडी एवढीशीच आहे आणि आज अशी आहे. तर आहे का ना, आहे का ना. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. जावई बापू तिथं बसलेत गाय पिलूला असा अभ्यास करत. फक्त ही आहे मी, ही काय नाही मेकअप वगैरे, गरमी खूप आहे, धुवून चाललंय. इथं दरवाजा मधला बंद आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, दरवाजा बंद आहे, कारण का ह्यांना उघडलं की बाहेर लय खेळायला लागले. बघा, ऐका.
ऐका, ते खेळायला लागलेत म्हणून मी बंद केलेला आहे दरवाजा. तरी बघू शकता साडी. ठीक आहे, तर चला, काळजी घ्या आणि धन्यवाद. इंस्टाग्राम आयडीला आपल्या राजश्री जयश्री सिस्टर आणि शेवटला फाईव्ह फॉलो करा. आवाज आहे कमी, तसाच आहे असं करून आवाज. धन्यवाद.